Nashik महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सुधाकर बडगुजर यांच्या पुढाकाराने समता सभागृह सावतानगर येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी स्नेह संमेलन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. दिवाळीच्या उत्साहात या मेळाव्याने आनंद, आपुलकी आणि सामाजिक एकतेचा सुंदर संदेश दिलाय. या कार्यक्रमाला परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचे तोंड गोड करण्यासाठी मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत विशेष दिवाळी अंकाचे वितरण करण्यात आले. या माध्यमातून सामाजिक बांधिलकी आणि संस्काराची परंपरा जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुधाकर बडगुजर यांनी यावेळी बोलताना सांगितले की ज्येष्ठ नागरिक हे समाजाचे अनुभव संपन्न आधारस्तंभ आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही पिढी प्रगती करू शकत नाही. दिवाळी सणाचे औचित्य साधून त्यांच्या सहवासात काही क्षण घालवणे ही खरी आनंदाची गोष्ट आहे. मेळाव्यात सांस्कृतिक कार्यक्रम, हास्य विनोद, संवाद आणि स्नेहाचा वातावरण निर्माण झाले होते. अनेक ज्येष्ठांनी आपले अनुभव मांडले व या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. या स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनामुळे सावतानगर परिसरात आनंदाचे आणि एकतेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी सुधाकर बडगुजर यांच्या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.